कुस्ती मैदानातील नंबर एक च्या कुस्तीला प्रारंभ झाला. शंभूराजे गाढवे हात वरती करा. पुण्याला सराव करतोय आणि मनीष कुमार हरियाणा अशा नंबर एक च्या कुस्तीची सलामी जडते. सर्वच मान्यवरांच्या हस्ते सन्माननीय माजी आमदार आनंदरावजी पाटील नाना, त्याचबरोबर सन्माननीय अविनाश रामेष्टे साहेब व सर्वच मान्यवरांच्या हस्ते नंबर एक च्या कुस्तीची सलामी जडली.
आणि दीपक दादा गदा जरा घेऊन मध्ये द्यायचं. शौर्याच्या हातामध्ये गदा द्या.
अगदी जीवा भावाचा मैत्री असणारे आज ते स्वामी साहेब
नंबर एक ची सलामी जडते. आता सर्वांनी कुस्तीवरती लक्ष द्या. राजाश्रय संपला आणि लोकाश्रयातून कुस्ती जिवंत राहिले. या सर्व थोर देणगीदारांचं हे कुस्ती मैदान पुनश्च एकदा सहर्ष सहर्ष स्वागत करताय.
आजच्या कुस्तीचा हा एक नंबरचा पैलवान शंभूराज गाढवे हा पुण्यातील असून वारकरी संप्रदायाचा पाईक आहे, युवा कीर्तनकार आहे, युवा व्याख्याता आहे. त्याचबरोबर वाखरी येथील गोल रिंगणातील अ, अश्वाचा मान असलेला मानकरी आहे. शक्ती आणि भक्तीचं एक उत्तम उदाहरण या पैलवानातर्फे आपल्याला पाहायला मिळतं.
हनुमंतरायांनी सुद्धा शक्ती आणि भक्तीचा उपासक आहे. कृपया जरा कुस्तीप्रेमींनी जरा खाली बसायचं आहे.
शाबास आहे. अंदाज घेण्याचं काम चालू झालं. डोक्याला डोकं लावून कुस्ती चालू झाली. डोक्यातल्या विचारानं कुस्ती चालू झाली.
साधी साधी कुस्ती नाही, माथाडी केसरीच्या गदेची कुस्ती आहे. एक नंबरची कुस्ती आहे, रामिष्टेवाडीची कुस्ती आहे.
या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते, या रामिष्टेवाडी गावातील सर्व ग्रामस्थांच्या शुभ हस्ते, साहेबांच्या शुभ हस्ते या शेवटच्या कुस्तीचे जे साहेबांच्या नावाने माथाडीची गदा या ठिकाणी
जबरदस्त
आणि कुस्ती पहा, जबरदस्त कुस्तीमध्ये शंभूराज गाढवे पुण्याचा
दिलेली आहे देण्यात आहे.
प्रेक्षणीय कुस्ती करून शंभूराजे गाढवे विजय झाला.
प्रेक्षण
अहो दिसलं त्याला दिसलं, दिसलं नाही त्याला काहीच दिसलं नाही.
नाही,
एकदा जोरदार टाळ्या करा. माथाडी केसरी किताबाचा मानकरी शंभूराजे गाढवे.
भक्ती आणि शक्तीचा सुरेश संग्राम जिथं होत.
आजच्या रामिष्टेवाडी कुस्ती मैदानातील नंबर एकच्या माथाडी केसरी किताबाची गदा या ठिकाणी देण्यात येते.
आजच्या माथाडी केसरी या गदेचा गदा देण्याचं काम
ही कुस्ती kridalaksh या यूट्यूब चॅनेलवरती आपल्याला पाहता येणार आहे.
सन्माननीय मान्यवरांच्या शुभ हस्ते होत आहे. आजच्या गदेचा मानकरी पैलवान साहेबांची साहेबांचा वसा आणि वारसा पुढे नेण्याचं काम शौर्य बाबा आपण सुद्धा करायचं आहे.
जबरदस्त माथाडी केसरी किताबाचा मानकरी आज रामेष्टवाडीच्या कुस्ती मैदानात आपण बघू शकतो.
शुभ हस्ते, सर्वांच्या शुभ हस्ते गदा प्रदान करण्यात येत आहे. आपल्या सर्वांच्या सहकार्याबद्दल.